नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 21 नोव्हेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहत आहोत. तर शेवटपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी थोडाही व्हिडिओ स्किप न करता पाहावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या आपण वन लाईनर स्वरूपामधील चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, शेख हसीना या कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या ज्यांना नुकतेच फाशीची शिक्षा सुनावली गेली आहे? तर त्या होत्या बांगलादेश या. यानंतर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025चे शुभंकर काय आहे? तर खम्मा आणि घनी आहे. यानंतर टांझानिया या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर ते बनले आहेत मविगुलू चेंबा. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा. तर विद्यार्थी मित्रांनो, बिबट्यांच्या निर्बीजीकरणाचा आपल्या देशातील पहिला प्रयोग कोठे होणार आहे? तर जुन्नर पुणे या ठिकाणी. यानंतर 16 ते 17 नोव्हेंबर 2025 या दरम्यान गरुड हवाई सराव 2025 कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? तर भारत आणि फ्रान्स या देशादरम्यान. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा 2025 मध्ये आपल्या भारताच्या गुरप्रीत सिंगने कोणते पदक जिंकले आहे? तर रौप्य पदक जिंकले आहे. यानंतर महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वाड्रन कोणी सुरू केले आहे? तर बॉर्डर सेक्युरिटी फोर्सने म्हणजेच BSFने. यानंतर 19 नोव्हेंबर रोजी खालीलपैकी कोणते दिवस साजरे केले जातात? तर आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, यानंतर जागतिक शौचालय दिवस व महिला उद्योजकता दिवस साजरे केले जातात. यानंतर नववा प्रश्न, तर जागतिक हवामान जोखीम निर्देशांक 2025 मध्ये आपल्या भारताचा कितवा क्रमांक आहे? तर आपल्या भारताचा 15वा क्रमांक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, तर सुधारित भारत नेट योजना लागू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ते आहे पंजाब हे राज्य. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आज आहे 21 नोव्हेंबर ही तारीख. तर आजचा पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न पाहून घेऊयात. तर बिहारचे 10वे मुख्यमंत्री म्हणून शपथ कोणी घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नितीश कुमार यांनी. कोणी? तर नितीश कुमार यांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर नितीश कुमार यांनी नुकतीच 20 नोव्हेंबर 2025 रोजी विक्रमी 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. तर या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे अनेक प्रमुख नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. तर त्याचसोबत भाजप नेते सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. यानंतर पुढील प्रश्न आपला दुसरा असणार आहे. तर आपल्या भारतातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन रुळांवर धावायला केव्हा सुरू होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या.
तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी डिसेंबर 2025 मध्ये. केव्हा? तर डिसेंबर 2025 मध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर आपल्या भारतातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन पुढील महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर 2025 मध्ये व्यावसायिकरित्या रुळांवर धावायला सुरुवात होणार आहे. तर या अगोदर सप्टेंबर 2025 मध्ये ही ट्रेन सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती, परंतु आता रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबरमध्ये ही सेवा सुरू होईल हे निश्चित झालेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर मालगाडीच्या सुरक्षिततेसाठी भारतीय रेल्वेने कोणती प्रणाली स्थापित करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी दृष्टी सिस्टम. कोणती? तर दृष्टी सिस्टम. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर भारतीय रेल्वेने मालगाडीच्या सुरक्षिततेसाठी दृष्टी नावाची कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आधारित लॉकिंग मॉनिटरिंग प्रणाली स्थापित करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर या प्रणालीचा मुख्य उद्देश खालीलप्रमाणे आपण पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, दरवाजे तपासणी. तर धावत्या मालगाड्यांवरील डब्यांचे दरवाजे लॉक केले आहेत की नाही किंवा त्याच्याशी छेडछाड झाली आहे का हे तपासणे. यानंतर रिअल टाइम अलर्ट. तर प्रणाली अनलॉक केलेले किंवा छेडछाड केलेले दरवाजे शोधल्यावर स्वयंचलितपणे आणि रिअल टाइम अलर्ट जारी करते. यानंतर कार्यक्षमता काय आहे? तर यामुळे वेळखाऊ मॅन्युअल तपासणीची गरज कमी होईल आणि सुरक्षितता वाढणार आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर कॅम्ब्रिज डिक्शनरीने 2025 साठी वर्ड ऑफ the year म्हणून कोणता शब्द जाहीर केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी तर पॅरासोशियल हा शब्द. कोणता? तर पॅरासोशियल. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर कॅम्ब्रिज डिक्शनरीने 2025 या वर्षासाठी पॅरासोशल हा शब्द वर्ड ऑफ the year म्हणून जाहीर केला आहे. तर विद्यार्थ्यांनो, पॅरासोशल शब्दाचा अर्थ काय आहे? तर या शब्दाचा अर्थ म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या सेलिब्रिटीला, प्रभावशाली व्यक्तीला किंवा अगदी AI चॅटबॉटला प्रत्यक्षपणे ओळखत नसतानाही त्याच्याशी भावनिकरित्या जोडली गेल्याचे किंवा संबंधित असल्याचे जाणवते. तर सोशल मीडिया आणि डिजिटल युगामध्ये अशा प्रकारची एकतर्फी भावनिक बंधने वाढत असल्याने या शब्दाला महत्त्व प्राप्त झालेले दिसून येत आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो पाचवा प्रश्न, तर भारतीय सैन्याने ब्रह्मशीर हा युद्ध सराव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी गुजरात या राज्यामध्ये. कोणत्या? तर गुजरात या. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर भारतीय सैन्याने ब्रह्मशीर हा युद्ध सराव गुजरात या राज्यातील रण आणि क्रीक सेक्टरमध्ये आयोजित केला होता. तर हा सराव भारतीय नौदल, भारतीय हवाई दल, तटरक्षक दल आणि सीमा सुरक्षा दल यांच्यासह त्रिशूल या मोठ्या त्रिसेवा सरावाचा एक भाग होता. तर यामध्ये जमीन, समुद्र व हवेतील एकात्मिक ऑपरेशनल क्षमतांची चाचणी घेण्यात आली. यानंतर सहावा प्रश्न, तर नागालँडमध्ये होणाऱ्या हॉर्नबिल महोत्सव 2025 साठी कोणत्या देशाला कंट्री पार्टनर म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी युनायटेड किंगडम या. कोणत्या? तर युनायटेड किंगडम या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नागालँडमध्ये होणाऱ्या हॉर्नबिल महोत्सव 2025 साठी युनायटेड किंगडम म्हणजेच UK, तर आयर्लंड, स्वित्झर्लंड, ऑस्ट्रिया आणि माल्टा या 5 देशांना कंट्री पार्टनर देश भागीदार म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर UK आणि आयर्लंडला सुरुवातीला भागीदार म्हणून घोषित करण्यात आले होते. त्यानंतर स्वित्झर्लंड, ऑस्ट्रिया आणि माल्टा या देशांची नावे जोडण्यात आलेली दिसून येत आहेत. यानंतर सातवा प्रश्न पाहूयात आपण. तर 2025 मध्ये आपल्या भारताची पहिली अणुचाचणी ऑपरेशन स्माइलिंग बुद्धाला किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकूण 51 वर्ष पूर्ण झाले आहेत. किती? तर 51 वर्ष. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर आपल्या भारताची पहिली अणुचाचणी ऑपरेशन स्माइलिंग बुद्धा म्हणजेच ऑपरेशन स्माइलिंग बुद्धा ही 18 मे 1974 रोजी झाली होती. तर 2025 मध्ये म्हणजेच 18 मे 2025 पर्यंत या घटनेला एकूण 51 वर्ष पूर्ण झालेली आहेत. यानंतर आठवा प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, 2026चा FIH hockey विश्वचषक कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बेल्जियम आणि नेदरलँड या. कोणत्या? तर बेल्जियम व नेदरलँड. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर 2026चा FIH hockey विश्वचषक बेल्जियम आणि नेदरलँड या दोन देशांमध्ये संयुक्तपणे आयोजित केला जाणार आहे. तर या स्पर्धेबद्दल काही महत्त्वाची आपण माहिती पाहून घेऊयात. तर यजमान देश बेल्जियम आणि नेदरलँड पुरुष व महिला दोन्ही स्पर्धा एकाच वेळी होणार आहेत. तर तारखा आहेत 14 ते 30 ऑगस्ट 2026 दरम्यान ही स्पर्धा खेळली जाणार आहे. तर ठिकाणे कोणती? तर बेल्जियममधील वावरे आणि नेदरलँडमधील ॲमस्टेलविन येथील मैदानावर सामने होणार आहेत. आणि स्वरूप आहे दोन्ही गटांमध्ये पुरुष व महिला प्रत्येकी 16 संघ सहभागी होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला नववा. तर 16व्या गव्हर्नन्स अवॉर्डमध्ये मानद ऑस्कर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी टॉम क्रूज व डेबी ॲलन यांना. कोणाला? तर टॉम क्रूज व डेबी ॲलन यांना. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर 16व्या गव्हर्नर्स अवॉर्डमध्ये मानद ऑस्कर पुरस्काराने टॉम क्रूज, डेबी ॲलन आणि व्यान थॉमस यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त डॉली पार्टन यांना त्यांच्या मानवतावादी कार्यासाठी जीन हर्शोल्ट मानवतावादी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे, जो देखील ऑस्कर पुतळ्याच्या रूपामध्ये असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पुरस्कार 16 november 2025 रोजी लॉस एंजेलिस येथे एका समारंभामध्ये प्रदान करण्यात आले आहेत. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, तर कोणत्या राज्यातील पन्ना डायमंडला GI tag मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, मध्य प्रदेश या. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर मध्य प्रदेश या राज्यातील पन्ना डायमंडला भौगोलिक संकेत म्हणजेच GI tag मिळालेला आहे. तर पन्ना हे आपल्या भारतातील एकमेव हिरा उत्पादक जिल्हा आहे आणि या टॅगमुळे पन्नाच्या हिऱ्यांना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये एक विशिष्ट ओळख व प्रीमियम मूल्य प्राप्त झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंटमध्ये उत्तर नक्की कळवायचं आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर शेख हसीना या कोणत्या देशाच्या माजी पंतप्रधान होत्या ज्यांना नुकतेच फाशीची शिक्षा सुनावली गेलेली आहे? तर सर्वांनी योग्य उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. खूप सोपा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.